तर अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि ह्या पूर्ण सामानाला फक्त 500 रुपये लागलेले. किती? 500. आता बाहेर जर दिलं असतं तुम्हाला माहिती आहे, बाहेरच्या डेकोरेशनवाल्यांना तुम्हीच सांगा आता किती पैसे घेतले असते. चालू हा, इथं तू क्लिक केलं तर फोटो निघतो बघ. तर हे मी ज्या टाइमला तिथे गेलो, ऍक्शन दिसतं तुला, फोटो काढ, मी म्हणून फोटो काढ. तर बघा, हे इथं एवढं गिफ्ट आलेलं आहे. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे कुणीही मिस करू नका, कारण की आज मी आता गावाकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपल्या घरी आता राहत आहे. आणि इकडे ही पाठीमागे तयारी कशाची चालू आहे हे तर तुम्ही बघूनच आता ओळखून जाल. आणि त्यातली त्यात पिल्लू बघा, ए फोडतोस काय ए? तर बघा, आल्याच्या नंतर त्याने बरोबर ओळखलं मला, माहिती का? म्हणजे मम्मी घेऊन आली त्याला माझ्यापाशी आणि रडायला लागला तो. मम्मी बाजूला गेली तर मी म्हटलं आता हे काय झालं गड्या, पण साईडला गेलं तर जास्तच रडायला लागला. मग लक्षात आलं की त्याला मी घेतलं नाही म्हणून रडायला लागला. मी जेव्हा घेतलं तेव्हा म्हणजे हे झालं, शांत झाला. तर बघा, तब्बल जवळपास आता 2 महिने झाले असतात त्याची आणि माझी काही भेट नाही, पण विसरणार नाही ना तो, कारण की जवळपास आम्ही किती महिने, 7, 8, 9, 10 महिन्यापर्यंत आम्ही समजा एक सोबतच होतो रोज, त्याच्यामुळे तो कधी विसरणार नाही. <laughs> बरोबर त्यांनी ओळखलंय. आजीला त्यांनी ओळखलं नव्हतं, पण मला एका क्षणामध्ये त्यांनी ओळखलेलं आहे. त्याच्यामुळे चल बघा इकडे, तू इकडे बाय. तर बघ, हाय कर बरं सगळ्यांना. किती दिवस झाले तू, सगळेजण तुझी वाट बघताय व्हिडिओमध्ये. इकडे बघ, हे बघ, हे हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय हाय कर, हाय हाय कर, कर ना. गरमी होईल तुला. बघा हे काय मस्त काय लावलं पण यांनी लाल लाल त्याच्या दिवे लावल्यासारखंच लावलंय मस्त डोक्यामध्ये. आता ही तयारी चालू आहे, अजून तयारीला तर कोणीच नाहीये. बघा, आज त्याचा पहिला वाढदिवस आहे. काय बाई?
हा भैया.
हा
होय? कोणी कोणाला ओळखीत नाही ना का?
हा, मग त्यांनी ओळखीलं मला बरोबर आल्या बरोबर.
हा, तुला ओळखीत ना मग आता.
हा मग
आमच्या माया पात्र.
हा, तुम्हाला नव्हतं ओळखीलं.
नाही ना.
नाही.
माझ्याजवळ येऊन बस मग.
हो का?
हो, बाईकडलं येऊन बसलो होते.
हा.
मांडून आणलंच नाही ना.
बघा, जवळपास गेला तेव्हा फक्त उभा राहत होता, आता मस्त पळायच लागला डायरेक्ट. काय?
अरे ते तर बुट घालत नाही पळत आहे.
कुठं आणले मग त्याला आलं का?
हो का?
आजीनं बुट आणले ना.
आता आजी त्याचं काम राहिलंच नाही थांबाय. तिकडे बा, तिकडे बा, मस्त सानू सारखंच हो आजीला जीव लावतो बघा. हा पिल्लू, काय करतो तू? दाखव ते एक दाखव. ते बघा, त्याचा पहिला वाढदिवस आहे तर एक आहे त्याच्या हातात एक, नाही का? हा हा हा? काय करतो तू?
उद्या मारी तर मग अंगावर.
खूप दिवस झाले, जवळपास 2 महिने झाले असताना त्याची माझी भेट नाही. आणि आता बघा, हे भैयानं सामान आणलेलं होतं तिकडनं सगळं. तर व्हिडिओ वगैरे शूट करतो आता मस्त. ते चालू आहे आता शूट करणं.
चल पिलू इकडे. तर बघा, आता इथं डेकोरेशन कसं करावं हे तर काही लक्षात येत नाही. आणि गिफ्ट पण भरपूर सारे आलेले आहेत. जे बड्डेला आले नाहीत त्यांनी सुद्धा गिफ्ट दिलेले आहे. तर हे गिफ्ट पण काय आहे रिलीज, तुम्हाला मी बड्डे झाला की ओपन करून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. अरे बापरे, काय करताय? तर बघा, इथं आहे ना असं आपलं डेकोरेशन करायचं. तुम्ही बघत असाल नेहमी आपण इथं डेकोरेशन करतोय. थोडं आता जरा आहे ना खाली खाली झालंय, इथं बेड वगैरे काही राहिलं नाही, कारण की म्हणजे ते तिकडे गेलेले आता 2 महिने झाले राहायला, तर त्याच्यामुळे सगळं काही नेलेलं आहे. इथं टीव्ही होती, टीव्ही पण काढून घेतली. तू कुठं फिरतो रे बाबा, तू कुठं फिरतो तू? आ तू लय नखरे करू राहिलास. आ आ आ चल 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 इकडे. हस बर तू एकदा, स्माईल दे वेळा, स्माईल दे. नाही नाही नाही, देत नाही. बघा लय हुशार झालाय. आणि त्याचे गिफ्ट माहिती आहे का, हेच नाही अजून पण भरपूर गिफ्ट आलेले आहे त्याला. तर ते गिफ्ट काय आहे ते बघता येईल तुम्हाला, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता चालू आहे आमच्या कार्यक्रमाची तयारी आणि त्यातली त्यात मला सध्या तरी भूक पण खूप लागलेली. तर अगोदर जेवणाचं मी प्लॅन करतोय, कारण की जसं आलोय ना ट्रॅव्हल्सना जालन्याला उतरलोय आणि फक्त नाश्ता केलेला आहे, दुपारचं जेवण पण राहिलेलं आहे. बाकी ते जे सामान राहिलं होतं त्याचं केक घेणं, बाकी हे ते सगळं खरेदी करण्यामध्ये माझा वेळ गेला. तर असा काही विषय झाला होता. तर चला आता तयारी वगैरे करून घेतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळानं. तर आता तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीनं असं हे डेकोरेशन आम्हाला करून दिलं आहे. तर तुम्हीच सांगा, हे डेकोरेशनच्या तयारीत आम्ही चालू होते, समजा फुगे तर आम्ही फुगवत होतो. मग आता एक कुणी करून दिलं असेल, यातमध्ये पांडा लावलाय, 2-3 चांदण्या लावल्या, नाही 4 चांदण्या आहे, 2 ब्लॅक आहे, 2 सिल्वर आहे, अशा चांदण्या लावल्या. आणि हे पण डेकोरेशन बघा, आणि ही खूप छान अशी त्याला चेअर आणलेली आहे आम्ही. तर तू कोण रे इकडे झाटा लागला का होता? हा ती गिफ्टची कोणी इकडे लागते खेळायला, जा घेऊन. बघा मजा घे बरं का, असं नका, ठीक आहे, पाहिजे ना व्हिडिओमध्ये थोडीफार मजा. आता बघा भैया तिथं थोडंफार ते दिसत होतं, फोटो वगैरे आपल्या येईल ते फोटोमध्ये, त्यामुळे झाकून टाकतोय. तर मला सांगा, याच्यामध्ये हातभार तर अक्षयदादा आहे, स्वप्नील भैया आहे, अजिंक्य भाऊ आहे, आणि लागले मी तर कुठं पण हजर असतो, तुम्हाला माहिती नाही. तर अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि या पूर्ण सामानाला फक्त 500 रुपये लागलेले. किती? 500. आता बाहेर जर दिलं असतं तुम्हाला माहिती आहे, बाहेरच्या डेकोरेशनवाल्यांना तुम्ही सांगा आता किती पैसे घेतले असते. प्रत्येकानं कमेंट करा, कारण की भरपूर जवळपास आता 90% लोक असे आहेत की ते बाहेरून हे डेकोरेशन करून घेतात. असं कुणी पण आता पहिल्यासारखं साधारण पद्धतीनं बड्डे वगैरे करत नाही किंवा कोणी केक आणणार नाही, अशातला भाग नाही. आता पहिला काळ गेलाय, तर आता पैसे खर्चायला कोणी थोडंफार मागं बघत नाही. किती साधारण फॅमिलीतला असेल तर त्यांना आपल्या लेकरांची हौस करावं, त्याच्यामुळे सगळेजण करतात.
तर कदाचित माझ्या मते तर याला माहिती आहे का, एक 2000 रुपये तरी चार्ज घेतला असता किंवा 1500 तर कुठंच गेला नाही. मिनिमम 2000 रुपये चार्ज ह्या एवढ्या डेकोरेशनसाठी बरोबर घेतला गेला असता. बघा, खूप छान. याच्यात थोडंफार नाव दबलंय, पण एकदम आता सगळे ॲडजस्ट करावं लागलं ना, कारण की आपलं घर तर तुम्हाला माहिती आहे एकदम जुन्या काळातलं आहे. आणि हे त्यामुळं आता इकडं बड्डेचे गिफ्ट आलेले मोठमोठाले. तर याच्यामध्ये हे एक अजिंक्य भाऊनं दिलेलं आहे. आता याच्यात याला रिलीज करून तुम्हाला दाखवल मी थोड्याच वेळात. प्लस याच्यात थोडी फाटलेले, जो तुम्ही गेस करू शकता आता याच्यात काय येतं. हां, आणि हे जे दिलेलं आहे तर हे सुदर्शन दादाने दिलेलं आहे. तो बड्डेला आला नाही, पण बघू शकता तुम्ही, सुदर्शन दादाने हे गिफ्ट आपल्याला इकडे पाठवलेलं आहे. आणि लागलीच घरचं जे गिफ्ट आहे ते गिफ्ट काय आहे ते पण थोडं ओपन आहे, तर त्यामुळे ते ओपनमध्ये तुम्हाला नाही दाखवत मी, नंतर दाखवल. तर ही चेअर जी आहे ना, ही चेअर कोणी घेतली असेल तुम्ही सांगा आता. तर आपल्या इथे गैरहजेरी दाखव, म्हणजे समजा आता एवढं लांबून येणं जाणं काही परवडलं नसतं, बाकी दुसरेही काही कामं नव्हते, त्याच्यासाठी ही चेअर जी आहे ती ओम दादाने, म्हणजे तो म्हणला मला की काहीतरी गिफ्ट घे. आता तो नसताना मलाही प्रश्न पडलाय की नेमकं गिफ्ट घेऊ तरी काय. तो म्हणे तुला काय घ्यायचं ते घे आणि मला स्कॅनर टाक. असं म्हणजे काही म्हणलं नव्हतं तो किमतीचं की छोटं कर का मोठं कर, पण तो नसताना काय गिफ्ट घेणार. अगोदर तर मी त्याला नाहीच बोललो होतो की ठीक आहे जाऊ दे, गिफ्टचं काय असतं, पण घेतलं त्याच्याकडून. छोटी आपल्याला चेअर पण आणायची होती, म्हटलं चेअर नाही आहे बड्डेला, तर तुझ्या नावाने एक चेअर घेतोय आणि तिचे जे पैसे आहेत ते दादाकडून घेतले, असा विषय आहे. आणि हे जे सुदर्शन दादाचं, तर याच्यात पण तेच केलेलं आहे मी, ते घेतले वस्तू आणि नंतर त्यांना स्कॅनर पाठवले. तर अशा पद्धतीनं आता डेकोरेशन आणि थोड्याच वेळामध्ये आता जे छोटाले बाळ वगैरे आहे ते येतील. आणि खूप छान असा मी कॉमेडी व्हिडिओ पण काढलेला आहे, तो व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हा, इथं तू क्लिक केलं तर फोटो निघतो बघ.
हा.
तर हे मी ज्या टाइमला तिथे गेलो, ऍक्शन दिसलं तुला, फोटो काढ, मी म्हणून फोटो काढ, व्हिडिओ चालू राहू द्या.
व्हिडिओ चालू राहील का असाच?
अरे काय झालं? बसा बसा सगळे बसा, मी आलो पाठीमागून. तर फायनली आमचं सगळं जे सेलिब्रेशन आहे ते आवरलेलं आहे. आणि आजीची बघा काय गडबड चालू आहे. काय लपून ठेवायली तिकडं मग.
लागली ती काय आलं.
तर बघा, हे इथं एवढं गिफ्ट आलेलं आहे. आणि अरे बसा नाही तर कोणतरी ते मला सांगा ना त्याच्यावर काय काय नाव आहे, कोणी काय काय आणलंय. अरे हेलिकॉप्टर आलंय.
बस. खोलू का? हा.
वहीन बसा.
का?
हे दे इकडे, मी घेते.
जा तू बस.
मी घेते ना.
अरे बस ना, त्याच्यावर नाव वाचा ना.
आम्ही सांग.
मी घेते ना.
हे बघा, हे म्हणते मी घेते, ते म्हणते मी घेते. काय काय चालू आहे तुमचं?
अरे मी व्हिडिओ घेते, तू खोलून बघ ना.
मी व्हिडिओ घ्यायला लागलो ना, चुपचाप तिथं बसा, चुपचाप बसा तिथं.
अरे मी घेते ना.
हे आता हे कोणी गिफ्ट दिलं मला ते माहिती नाही. कोण दिलं हे? बस इकडे.
मी खुर्चीवर बसू का?
हा बस बस, खुर्चीवर बस तू.
हा बस,
अरे कोण दिलं हे?
तुटली नाही पाहिजे फक्त.
कुठं ना.
तुला माहित आहे का कोण दिलं हे?
हे वर ना अशा वर
पिल्लूच्या काकूला.
<laughs> वर्षाली
वैशाली.
वा वा वा, ट्रॅक्टर दिलं याचं ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
काय अजिंक्य बावणे.
हा जिंके भावने का.
हे बघ ट्रॅक्टर चालू आहे.
चला करा अनबॉक्सिंग. अरे वा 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 वा, ये तो बहुत बढिया आहे. अरे टप पण आहे का त्याला?
हा मग हे काय,
बघा आपला आता जे केक होता तो पण फार्मर केक होता आणि त्यातली त्यात पहिलं गिफ्ट फोडलं ते पण आपलं ट्रॅक्टरच निघलं.
हे ट्रॅक्टरच निघलं.
बाकी आता ही मम्मी फोडती, याच्यात बघा काय भेटतंय तर.
ट्रॅक्टर
मी अंकलला बसून जायला.
हेलिकॉप्टर, हे हनुमानचा गाडा
अरे वा, हेलिकॉप्टर पण आलंय.
वाव,
काय त्यात
काय हे?
खोल बरं, काय आहे बघ बरं त्यात
जबरदस्त आहे. माय ब्लॉक्स, माय ब्लॉक्स हे तर
काय भैया ते,
त्याने काय आहे ते enhance creativity mind intelligent blocks आहे ते. घर बीर काय पण बनवता येतं,
म्हणजे ते चंचल होण्यासाठी.
हे छोट्या छोट्या बाळ मुलांनी बक्षीस आणले.
काय पण बनवता येतं. आणि हे असं 1 2 3 4
काय छोटे छोटे बिस्किटचे पुडे आणले, छोटे छोटे छोटे.
हा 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 हा,
हे
अच्छा, तशी गाडी वगैरे तयार करू शकतो.
हा हे
पैसे पण गिफ्ट दिले छोट्या बाळाला.
अरे पैसे काढ किती त्याच्यातून.
माइंडसेट आहे.
हा बघूया, लय लय मोठे पैसे आले ते मला माहिती आहे, कोणी चोरले काय. हा
काय पण बनवतात हे.
आहे. अरे केक कसं लागलं रे?
अरे केक लागलाय,
ते पुसायला आहे काय?
ही कोणी दिली? या अंकलची बाईक आहे ही.
पैशानं पण केक खाल्लाय.
अंकलना बाईक गिफ्ट केली पिल्ल्याला.
नाही बाबा, मी काहीच नाही आणलंय.
अंकलचीच आहे ती.
हे पुसून काढ का?
हे बघ रे, हे काय
आता जाऊ दे, आता
काय नाव आहे त्याच्यावर?
हे फ्रॉम सुदर्शन देशमुख.
काहीच नाही ना. अगं पण हा.
सुदर्शन. हा, हे सुदर्शन दादांनी दिलेलं आहे.
आणि ती चेअर मम्मी बसते ती.
चेअर ती ओम दादांनी दिलेली आहे. म्हणजे विषय असा झाला होता त्यांचा,
ओम दादा का बरं नाही आले?
ते आता एवढं लांबून यायला त्याला, आणि मला नव्हतं माहिती आपल्याला खरं म्हणजे एवढं सेलिब्रेशन मोठं करायचंय म्हणून. नाही तर मी तर एक दिवस आधी आलो नसतो का.
मोठं झालंच नाही आपलं.
मोठं नाही, छोटच आहे ना.
आपण चांगलं झालं ना, मोठ्यासारखं झालं छोटं म्हणजे.
डेकोरेशन केलं फक्त, पाहुणे रावळे कोणी नाही आहे की नाही का?
हा तेच.
अगं मोठ्या
घरचेच आहे फक्त आपण,
मोठ्या लोकांसारखं नाही तर काय.
घरचंच आहे ना.
बाई तू कोण तिकडे बसली?
बाई तू कोपऱ्यातच बसली काय?
हा
तू काय म्हणला आता काय काय गपूर भवानी.
अरे बघ,
अरे ते मजाक मध्ये म्हणतो, पण
हे कोणतं माझ्या
बाप रे बाप.
हे तर पिल्लू बसन एवढं ट्रक आहे इथं.
कोणाचं आहे ते?
अच्छा.
सुदर्शनचं.
पिल्लू बसून जाईल.
तर हे बघा, मस्त त्याला मोठा हायवा आणलेला आहे.
हायवा आहे ह्यो, वाळू भरून द्यायला त्याला.
हा.
डबल नाही टाका.
तीन तीन बाराच वाळू बसल असा हायवा आहे.
हा?
एक या ट्रकनं काय होईल, त्याला बिझनेस माइंड भेटल आणि इकडलं जे दिलेलं आहे त्याच्यामधनं हा, माइंड शार्प होईल, त्याला समजायला लागेल.
मग यांनी माइंड शार्प होईल. हे माइंड शार्पनेससाठी आहे. My blocks play and earn, play and learn.
हा,
छोट्या मेणबत्ती असते त्या.
हे असं बनवलं जाऊ शकतं याच्यातून, आहे ना?
नाही ना
हा, so many things are we are making this.
असं का मेणबत्ती येते.
चला चला, अजून काय राहिलंय?
ही सायकल.
सायकल राहिली.
डेकोरेशन.
सायकल कोण दिली?
डेकोरेशन छान आहे सायकल.
सायकल तर अंकलचे गिफ्ट आहे ते.
छान आहे.
नाही बाबा, आपण काही नसतो देत.
अंकलच आहे ते, अंकलचं नाव आहे गिफ्ट.
हे आजूबाई दिलं ना.
हा, आणि
आणि ते तर बिस्किटचं कुठे
हे
हे अंकलला खायला,
ते पदून देणार आहे गिफ्ट
अंकल बिस्किट खातच नाही कधी.
हे अंकलला खेळायला.
तर सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
आणि हे
सगळ्यांनी खूप छान छान गिफ्ट दिले.
मला
thank you very much सगळ्यांनी बड्डेला आल्याबद्दल आणि गिफ्ट दिल्याबद्दल. विशेष करून सुदर्शन भैया, ओम भैया आणि अजिंक्य भाऊने हे बड्डेला नसताना देखील गिफ्ट पोहोचवले त्यांनी.
आजूबाई आले तरी
Thank you.
तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे बाळाला जे आहे ना आज गिफ्ट आलेले आहे आणि खूप छान पद्धतीनं कार्यक्रम पण पार पडलाय. कारण की वाटलं होतं की तो जरा रडल पडल आणि कार्यक्रम काही होऊ देणार नाही, तर केक कापेपर्यंत तर त्यांनी मस्त रिस्पॉन्स दिला, त्यामुळं काही विषय नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या.
पिल्लूला महिनाभर बिस्किट आणायचं काम नाही आता. पिल्लूला महिनाभर बिस्किट आणायचे काम नाही.
बिस्किट देतच नाही ना आपण बाळाला.
हां, आणि बिस्किट आम्ही त्याला देतच नाही आणि मी पण खात नाही. बाकी आहे तुम्ही सगळेजण खायला,
मी पण नाही खात.
तुम्ही दोघं आहे खायला.
बाई पण नाही खात.
मला आवडत नाही.
बघा किती अवघड आहे, म्हणजे बिस्किट पण खात नाही आमच्या घरी.
बाई पण नाही खात.
हा, आता तो पण झोपी गेलाय.
तो तो झोपी गेला, तो खूप
हा, आता लवकरच मला निघायची तयारी करावं लागेल उद्या.
का बरं?
मग आता झालं, मी माझ्या कामाला.
बर.
इथं बसतो, इथं बसतो बघ कुठे तरी.
नको फोटो, नको, लय फोटो झाले. एवढी गरमाट आहे आज, एवढी परेशानी झाली.
खूप गरम होतं.
हा, तर सर्वांनी लाईव्ह मध्ये पण खूप छान सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांच्या कमेंटला रिस्पॉन्स देणं शक्य नव्हतं, कारण की कार्यक्रम पण चालू होता, मोबाईल कधी दुसऱ्याकडे दिला, कधी माझ्याकडे होता आणि तेवढं कमेंट बघणं, बाकीच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं नाव घेऊन रिप्लाय देणं हे काही शक्य झालं नाही. त्याबद्दल सर्वांकडून मला माफी असावी. तर सगळ्यांना आता ते जे आहे ना, तर तुम्हाला सांगतो मी आता इथं पैसे पैसे भांडणं लागले, पैसे कोणाचे, पैसे कोणाचे.
अरे बाळाचे पैसे ना भांडण.
हा
अरे त्या आंटीचा ड्रेस आणला.
अरे ड्रेस पण
आणि हे बघा, हे असे मिस करू राहिले, म्हणजे समोरच्यानी काही दिलं तर त्याच्या हा तर ते याच्या ध्यानात पण राहत नाही आणि व्हिडिओमध्ये पण बोलत नाही.
पिल्ल्याला माहितीये का? पिल्ल्याला माहितीये का तिसऱ्या वर्षीचा ड्रेस हा.
आणि त्यांनी कदाचित जर व्हिडिओ बघितला आणि नाही त्याच्यामध्ये त्यांचं नाव आलं, असं कसं करू राहिले तुम्ही? हा, असं कसं करू राहिले?
हा हे त्या लवकर येऊन गेलत्या त्या, त्याच्यामुळे
सॉरी,
हा
लक्ष नाही असं.
ते दुपारीच येऊन गेले ना.
हा,
दोन ड्रेस आणले आंटीने.
एक 3 वर्षाचा आहे, म्हणजे मोठा झाल्यावर काढून
तर बघा ॲडव्हान्स मध्ये एक ड्रेस आला होता आणि एक आज बर्थडेच्या दिवशी एक आला.
अगोदर वापस नेत नाही म्हणे. त्यांना माहित नव्हता बर्थडे म्हणून.
हा हा,
ड्रेस
हा एक नाही.
तर हा मोठा आहे, 3-4 वर्षापर्यंत येईल.
दाखव, ड्रेस दाखव.
अरे बापरे, एवढा मोठा!
आणि मग आज डबल परत रिटर्न त्यांनी
ते मी ते
नाही.
हा छोटा ड्रेस
मी त्यांनी 8 वाजता आणला, मोठ्यापणीचा एक, लहानपणी.
म्हणजे हा जो आहे ना, चुकीनं त्यांनी मोठा आणला होता, त्याच्यामुळे मोठा पण ठेवून गेला आणि आज एक छोटा आणला.
वापस नेत नाही म्हणे एकदा. वापस नाही नेत म्हटले ते. आणि हा छान आणला.
हे बघा, खूप छान ड्रेस त्यांनी दिला,
हे खूप मस्त आहे, हे पण खूप मस्त आहे.
हा,
दोन्ही छान आहेत.
खूप छान आहे ड्रेस.
धन्यवाद आंटी, बर्थडेला आले नाही.
आंटीची माझी भरपूर दिवस झाले भेट नाही.
येणार होते रे पण नाही आले ते.
तर सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद परत एकदा.
आणि तुम्ही हायवा
आता भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. काय झालं?
हायवा भरला बिस्किटाने.
हो भैया ते जालन्याला असते ना तर सगळेच सगळेच आले असते.
हो होय, हा सगळे आले असते इथं.
सुदर्शन भैया, निरंजन भैया सगळेच आले असते. पण आता लांब पडला ना प्रवास
सगळे नाही आले असते ते.
तेच.
आणि लांब गेलेले तर त्याच्यामुळं
हा हा हा, नाही तर मग इकडे जर असताना जालन्याला मग सगळे असते, परी, सानू,
सगळे सगळे
पिल्ले पिल्ले
वरद, बाकीचे सगळी फॅमिली जी आहे ते ऑल आले असते.
पूर्ण राम भैया, राम भैया, आई.
हा, तर चला जास्त व्हिडिओ न वाढवता आता, कारण काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ तर वाढवला असता, सगळं बोलायसाठी पण भरपूर काही आहे, पण विषय असा झाला आता की माझ्या फोनचं जे स्टोरेज आहे ते झालंय फुल. बाकीचे जे व्हिडिओ आहे ते पण डिलीट करता येणार, कारण त्या व्हिडिओचं अप्रूव्हल नाही आलं कंपनीकडून, मग करणार काय, असा विषय झालेला आहे. तर चला आता जास्त उशीर न लावता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करा, या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हे करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काय झालं?
बाय.
Bye bye. बघा यांना गडबड, मी तरी म्हणलं माझे 2-3 वेळा शब्द चुकले.
भूक लागली.
हा, चला सगळ्यांना बाय, काळजी घ्या.
बाय, त्यांना भूक लागली त्याच्यामुळे बाय म्हणाले.
सकाळपासून उपवास आहे आम्हाला.
हा, आणि परत एकदा सगळ्यांनी आपल्या सोशल मीडियावरती आपल्या बाळाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांचे धन्यवाद.